नमस्कार मित्रांनो, सचिन मुरार एज्युकेशन या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये 100% अनुदानित आदिवासी आश्रमशाळा पदभरती जाहिरात पाहणार आहोत. ही जाहिरात दिनांक 15 मे 2024ला लोकमत वृत्तपत्रात प्रसिद्ध झाली आहे. जाहिरात सविस्तर पाहूया. पाहिजेत प्रस्तावित संत नामदेव शिक्षण प्रसारक मंडळ, जांभरुण आंध तांडा, जिल्हा हिंगोलीद्वारा संचलित डॉक्टर श्रीराम पवार माध्यमिक व उच्च माध्यमिक आदिवासी आश्रमशाळा, लोहगाव फाटा, तालुका जिल्हा हिंगोली, 100% अनुदानित येथे खालील पदे त्वरित भरणे आहे. अनुक्रमांक 1, पदाचे नाव पुरुष अधीक्षक, शैक्षणिक पात्रता BSW/MSW, वेतन श्रेणी S8, 25,500 ते 81,100, रिक्त पदे 1. अनुक्रमांक 2, पदाचे नाव स्त्री अधीक्षका, शैक्षणिक पात्रता BSW/MSW, वेतन श्रेणी S8, 25,500 ते 81,100, एक जागा. अनुक्रमांक 3, पदाचे नाव ग्रंथपाल, शैक्षणिक पात्रता बीलिब, वेतन श्रेणी S8, 25,500 ते 81,100, एक जागा. अनुक्रमांक 4, पदाचे नाव पहारेकरी पुरुष, शैक्षणिक पात्रता 10वी पास, वेतन श्रेणी S1, 15,000 ते 47,600, एक जागा. सूचना: वरील सर्व पदे खालील प्रवर्गातील आहे. प्रवर्ग दिले आहे ओपन, OBC, EWS, VJ/NT. वरीलप्रमाणे रिक्त पदांकरिता इच्छुक असलेल्या सर्व उमेदवारांनी आपले आवेदनपत्र व शैक्षणिक माहितीसह खाली दिलेल्या पत्त्यावर दिनांक व वेळेत हजर राहावे. टीप: प्रवासाचा संपूर्ण खर्च उमेदवारांनी स्वतः करायचा आहे. मुलाखत दिनांक 19 मे 2024, रविवार, वेळ सकाळी 11 वाजेपासून ते 2 वाजेपर्यंत. मुलाखतीचे ठिकाण डॉक्टर श्रीराम पवार माध्यमिक व उच्च माध्यमिक आदिवासी आश्रमशाळा, लोहगाव फाटा, तालुका जिल्हा हिंगोली. संपर्क: दोन संपर्क क्रमांक संपर्क करण्यासाठी दिले आहे. तर ही होती सविस्तर जाहिरात. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि अशाच नवनवीन माहितीसाठी सचिन मुरार एज्युकेशन या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.